हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने केली जाणारी चकलीची भाजणी. त्याचप्रमाणे भाजणीपासून चकली कशी बनवायची पूर्ण डिटेल रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला रेसिपी लक्षात येईल. तर तुम्ही बघू शकता एकदम काटेरी अशी कुरकुरीत अशी चकली मी इथे तयार केलेली आहे. तर ती अशी म्हणजे हाताने क्रश जरी केलीत ना एकदम अशी खुसखुशीत होत झालेली आहेत. तर अतिशय बिना तेलकट आणि तेल न पिणारी ही चकली अशी रेसिपी चला स्टार्ट करूया. तर आता भाजणी बनवण्यासाठी मी इथे वाटीनंच घेतलेले आहे सगळं प्रमाण. तर हे सगळ्या प्रमाणाने एक किलो भाजणीची चकली म्हणजे चकलीची भाजणी तयार होते. तर इथे आहेत ना मी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. तर चार वाटी मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले. शक एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची, पाऊण वाटी मुगाची डाळ घ्यायची, त्याचप्रमाणे पाव वाटी उडदाची डाळ घ्यायची. आता एक वाटी पोहे घ्यायचे, एक वाटी सॉरी पाऊण वाटी साबुदाणा घ्यायचा, दीडशे ग्रॅम धणे घ्यायचे आणि पन्नास ग्रॅम जिरे घ्यायचे आहेत. आता आहेत ना काय करायचं माहिती आहेत का, पोहे आणि साबुदाणा, धणे आणि जिरे ते एका साईडला ठेवून द्यायचे, कारण आपल्याला ते धुवायचे नाहीत. तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून आपल्याला त्यांना सुकवायला ठेवायचे. तर इथे आपण हे बाकीचे सर्व सामान एका साईडला ठेवून घ्यायचं आणि हे चार एका साईडला घ्यायचे. आता हे तांदूळ बघू शकता तुम्ही, इथे रेशनचेच तांदूळ यूज केलेले आणि ह्या हरभऱ्याची डाळ माझी घरचीच आहेत. आणि मुगाची डाळ आणि उडदाची डाळ एकत्र करून घ्यायची, कारण ती चिकट असते आणि एका साईडला आणि त्यांची साईज वगैरे पण एकसारखी, त्यामुळे भिजवून भाजवायला पण चांगले होते. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत ना, तो जुना रेशनचा तांदूळ आहे. शक्यतो आहेत ना जुनाच घ्यायचा, जेणेकरून आहेत ना चकली खूप छान होते. जर नवीन तांदूळ असेल तर त्याच्यामध्ये चिकटपणा जास्त असतो, त्यामुळे नवीन तांदूळ शक्यतो घेऊ नका आणि इंद्रायणी देखील तुम्ही घेऊ नका, जेणेकरून जुना जो तांदूळ कोणताही भेटेल तो तुम्ही वापरू शकता. तर इथे मी एक किलो चकलीची भाजणी बनवणार आहोत. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक असं आहेत ना खाली ताट ठेवायचं किंवा परात ठेवायची, त्यावर सुती कापड ठेवायचं आणि त्यावर मग जे आपण तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत तर ते त्यावर सुकण्यासाठी ठेवायचे. मस्त व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आणि सुकायला ठेवायचे. हे ता तांदूळ उन्हामध्ये, तांदूळ आणि जी डाळ आहेत उन्हामध्ये वाळत घालायचे नाही आहेत. उन्हामध्ये वाळत घातले तर तांदूळ आपले म्हणजे जी भाजणी तर ते इथनं बिघडायची पण शक्यता असते. तर त्यामुळे जेव्हा पण आपण हे सुकायला ठेवतो तर ते घरात फॅनखाली किंवा डायरेक्टली फरची म्हणजे असं घरामध्येच सुकवायचे आहेत. त्यानंतर मी इथे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ देखील स्वच्छ धुवून घेते. तर हे सगळे डाळी आहेत ना स्वच्छ धुवून वा सुकवायला ठेवायचे आहेत. ह्या डाळी आणि तांदूळ सुकवण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन तास आरामशीर लागतात. काही काही जणं काय करतात माहिती आहेत का, हे आता सपोज ह्याच्यातून स्वच्छ धुवून घेतले आणि एका आहेत ना कोरड्या फडक्याने आहेत ना किंवा कापडाने असं व्यवस्थित आहेत ना ते पुसून घ्यायचे आणि त्यानंतर लगेच भाजायला घेतात. पण जेणेकरून आपण जेवढं तांदळातलं पाणी कमी होईल तेवढी म्हणजे भाजायला पण कमी वेळ लागतो आणि छान कुरकुरीत आपली चकली होते. त्यामुळे येत ना जाद जराही जास्त घाई करायची नाही, कमी म्हणजे जेवढाच वेळ लागेल तेवढी आपली चकली पण छान होते. तर येत ना व्यवस्थित छान असे येत ना सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आणि व्यवस्थित मी येत ना डायरेक्टली खाली फरशीवर कपडा हातरला. त्यानंतर येत ना जो कॉटनचा कपडा जो आहेत ना तो टाकला. तर कारण येत ना जेवढे मोकळेपणाने सुकतील ना तेवढे छान आणि लवकर सुकल्या जाईल आणि वेळही आपला वाचेल. त्यासाठी येत ना मस्त छान फरशीवर एक कपडा हातरायचा, त्याच्यावर कॉटनचा कपडा टाकायचा, जेणेकरून त्यात पाणी निघून जाईल आणि लवकर सुकल्या जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी डायरेक्टली येत ना सगळं असं व्यवस्थित छान असं खाली अंथरून व्यवस्थित येत ना सुकवण्यासाठी ठेवलेले. त्याने येत ना आपला टाईम पण वाचतो आणि लवकर सुकल्या देखील जातात. तर इथे फॅन न लावला दोन ते तीन तास ठेवला तरी लवकर ते सुकल्या जाईल. तर इथे आहेत ना मी सगळं आता आहेत ना हे सुकून झालेले आहेत. त्यानंतर मी आहेत ना ते एका भांड्यांमध्ये काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता डाळ आपले एकदम अशा सुकलेल्या आहेत. तर आता ह्या डाळ आणि जे तांदूळ आहेत ना तर ते ना छान असं कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. जेवढा आपण भाजण्याची प्रोसेस कमी म्हणजे कमी फ्लेमवर करतो आणि जास्त वेळ करतो तर तेवढी भाजणी आपली छान लागते. तर आता भाजण्यासाठी इथे टी एक टिप्स आहे, जेव्हा पण आपण ही भाजणी म्हणजे ता डाळ तांदूळ भाजायला घेतो तर कधीही जाड तळाची कढई घ्यायची, त्याने ना जा जास्त आहेत ना डागल्या पण नाही जात आणि छान असं व्यवस्थित भाजलं जातं आणि एकसारखं भाजलं जातं. आता मी इथे जे तांदूळ आहेत ते छान व्यवस्थित कढईत टाकून घेतले आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आणि एकसारखे हलवत राहायचे, जेणेकरून येत ना म्हणजे तांदूळ आतपर्यंत व्यवस्थित खमंग भाजला जाईल, जेणेकरून चकली पण आपली खमंगच होईल भाजणे देखील. तर हे कंटिन्यू हलवत राहायचं, भा म्हणजे तांदूळ भाजताना व्यवस्थित ह हलवायचं. आणि हे तांदूळ भाजण्यासाठी आहेत ना आठ ते दहा मिनिट लागतात आणि जेवढे म्हणजे तुम्ही मीडियम फ्लेम किंवा कमी फ्लेमवरच भाजा, कारण हाय फ्लेमवर भाजले तर ते जास्त म्हणजे कडक होते. जे आपली चकली बनवतो ना तर मग ती नंतर देखील कडक होऊ शकते. त्यासाठी ना मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आणि कंटिन्युअस हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं भाजलं पण जातं आणि व्यवस्थित होतं. तर इथे तुम्ही बघू शकता माझे तांदूळ भाजले गेले, मला आठ ते दहा मिनिट लागले. त्यानंतर अशी एक परात घ्यायची, त्यावर परत एक कपडा टाकायचा. त्यानंतर जे भाजलेले तांदूळ जे आहेत ना ते याच्यावर टाकायचे, जेणेकरून गरम वाफेमुळे येत ना मॉइश्चर म्हणजे असं वाफेने येत ना पाणी खाली हे लागतं तळाला, मग परत आपले तांदूळ ओलसर होईल. त्यापेक्षा येत ना एक कपडा टाकायचा, जेणेकरून त्या कॉटनच्या कपड्याने ते पाणी सोक होऊन जाईल. त्यानंतर जी डाळ आहेत उडदाच्या आणि मुगाची डाळ आहे ती पण इथनं भाजायला घेतली. तर ही डाळ भाजण्यासाठी इथनं चार ते पाच मिनिट लागतात. जास्त म्हणजे फुल फ्लेमवर भाजायचे नाही, मिडियमवर हे डाळ आणि तांदूळ मिडियमवर मिडियम फ्लेमवरच भाजायचे, जेणेकरून ते चांगले भाजले जातील. आणि तुम्ही बघू शकता एकसारखे असे भाजायचे.
ही चकलीची भाजणी बनवायला आहेत ना अगदी सोपी आहेत. हे आपण जेवढं वाटीचं प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये त्यानुसार आहेत ना एक किलो चकलीची भाजणी तयार होते. आणि तुम्ही हे एक महिन्यासाठी ॲट म्हणजे घरामध्ये रूम टेम्परेचरला एक महिन्यासाठी स्टोअर पण करू शकतात आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ती चकली बनवून खाऊ शकतायत. तर त्यासाठी म्हणजे भाजताना व्यवस्थित काळजी घ्यायची. तर इथे माझी मुगाची डाळ आणि उडदाची डाळ देखील स्वच्छ छान भाजून झालेली. त्यानंतर मी येत ना जी एक वाटी हरभऱ्याची डाळ होती ना ती पण येत ना छान अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. जोपर्यंत त्याला येत ना असे कलरचे म्हणजे भाजण्याचे असे स्पॉट पडत नाही, म्हणजे असे डाग पडतात भाजल्याचे, तोपर्यंत छान व्यवस्थित भाजून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित भाजल्या पण जाईल. म्हणजे ते स्पॉट पडले का समजून जायचं का आपली डाळ मस्त व्यवस्थित भाजलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता तिथे छानपैकी म्हणजे ती एकदम अशी खुळखुळीत झालेली छान. तुम्ही जर अशीच रेसिपी म्हणजे फॉलो केलीत ना तर तुमची चकली अजिबात बिघडणार नाही, व्यवस्थित कुरकुरीत, कमी तेलकट आणि तेलात विरघळणारसुद्धा नाही, एवढी एकदम परफेक्ट. तुम्हाला जर जास्त याच्या प्रमाणात करायची असेल तर तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. तर या प्रकारे मी सगळं भाजून घेतले डाळ आणि तांदूळ. त्यानंतर हा साबुदाणा घेतला. साबुदाणा देखील छान व्यवस्थित कमीच फ्लेमवर भाजायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटात तो छान व्यवस्थित भाजला जातो, त्यामुळे जास्त त्याला वेळ पण नाही लागत, एकसारखा असा भाजून घ्यायचा आहे. ज जेणेकरून व्यवस्थित भाजला ना त्यातला कच्चापणा व्यवस्थित म्हणजे निघून जातो पूर्णपणे आणि खायला अशी खुसखुशीत आणि क कुरकुरीत होते मस्त. तर तुम्ही बघू शकता इथे माझा साबुदाणा भाजून झाला. त्यानंतर हे पोहे घेतले. पोहे देखील कमीच फ्लेमवर भाजायचे आणि ते पातळ असल्यामुळे येत ना लवकर भाजले जाते. एक ते दोन मिनिटात आरामशीर भाजतात कारण ते पातळ असतात आणि व्यवस्थित छान फुलतात देखील. तर तुम्ही पण येत ना नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर छान असे ते व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, त्याला काय एक दोन मिनिट लागतात, ते देखील भाजून घ्यायचे. हे छान असं व्यवस्थित भाजायचं. ही पूर्णपणे पारंपरिक रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर येत ना हे धणे घ्यायचे, धणे देखील येत ना एक ते दोन मिनिट भाजून घ्यायचे. जोपर्यंत धण्याचा असं खमखमाट वास येत नाही ना तोपर्यंत छान भाजायचे आहेत, कारण चकलीचा मेन फ्लेवर जिरे आणि धणे असतात, कारण त्यानेच येत ना चकलीला टेस्ट अजून म्हणजे चकलीची टेस्ट वाढते. त्यामुळे येत ना छान असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक ते दोन मिनिट मिनिट लागले मला इथे धणे भाजण्यासाठी. त्यानंतर जिरे एक मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत, कारण जिरे एकदम बारीक असतात आणि त्याला भाजण्यासाठी वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात पूर्ण घरामध्ये येत ना इतका छान मसाले सुटलेला आहेत ना, खूप मस्त तर इथे आहेत ना मी धणेसुद्धा आहेत ना मस्त छान असे फ्राय म्हणजे भाजून घेतलेले आहेत. तर त्याला एक दीड मिनिटात सगळं भाजून झालं आहेत माझं. तर तुम्ही बघू शकता तिथे सगळं मी भाजून घेतलं आहे. डाळ, तांदूळ, परत पोहे झाले, साबुदाणा आणि धणे जिरे झाले. हे आहेत ना व्यवस्थित थंड होऊन द्यायचं, त्यानंतर मिक्स करायचं. छान असं थंड झालं का मग मिक्स करून घेऊ आपण. तर इथे आहेत ना मी दोन ते तीन मिनिट आहेत ना राहून दिलं आणि नंतर ते थंड झालं छान. आता एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे थंड झाल्यानंतर गिरणीतून बारीक दळून आणायचं मस्त. तर इथे ना मी हाताने व्यवस्थित मिक्स करते, कारण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स होत नाही एकसारखं. तर तुम्ही बघू शकता इथे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि गिरणीतून पीठ काढून आणलं. तर इथे मी आता चकली बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी चार वाट्या आहेत ना इथे जे भाजणीचं पीठ आहेत ना ते घेतलेले आहेत. तर तुम्ही पण मी हे वाटीप्रमाणे करते आहेत. तर चार वाटीसाठी ना मी इथे चार चमचे तिळाचे घेतलेले आहे. त्याचबरोबर आहेत ना एक चमचा आहेत ना मी ओवा टाकणार आहे तिथे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकायची. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून जास्तही टाकू शकतात. आणि व्यवस्थित आता नंतर येत ना छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून येत ना आपण जे मीठ मसाले वगैरे टाकलेले आहेत तर ते छान व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये एकसारख्या प्रमाणामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्या जातील. तर आता इथे तुम्ही बघू शकता ते मी इथनं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपली जी चकली तर ती कुरकुरीत क्रिस्पी मस्त खुसखुशीत होण्यासाठी येत ना तेलाचं मोहन आपण इथे टाकणार आहे. तर त्यासाठी इथनं मी अर्धी वाटी इथनं तेल घेतले आणि गॅसवर इथनं मस्त फुल असं कडकडीत इथनं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चकली देखील मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. तर तुम्ही बघू शकतात एकदम असं कडकडीत झालेले आहेत आणि तेच तसंच आहेत ना आपण या पिठावर टाकून घ्यायचं, जेणेकरून छान अशी फुलल्या जाते ते. तर इथे मी सगळं आहेत ना तेलाचं मोहन टाकून घेतलं. त्यानंतर येत ना चमच्याच्या साहाय्याने येत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते गरम असल्यामुळे चटका बसू शकतो, त्यामुळे येत ना हाताने मिक्स करायचं नाही, चमच्याच्या साहाय्याने करायचं आणि सगळं व्यवस्थित पिठाला एकसारखं असं येत ना हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थंड झालं ना मग दोन्ही हाताने व्यवस्थित आपण त्याला मिक्स करू. तर आता येत ना तुम्ही बघू शकता आपलं तेल येत ना छान व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित दोन्ही हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं, जेणेकरून जे पिठाचे म्हणजे पिठामध्ये तेल लागलेले म्हणजे तेल आपण टाकलेलं होतं ना तर ते एकसारखं आहेत ना सगळ्या पिठाला आहेत ना व्यवस्थित मिक्स झालं जाईल. तर दोन्ही हाताने असं प्रेस केलं आहे ना तर व्यवस्थित एकसारख्यापणामध्ये सगळे मसाले वगैरे तेल वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स होतं. तर तुम्ही बघू शकता तिथे बऱ्यापैकी आहेत ना पीठ छान व्यवस्थित त्याची बाइंडिंग झालेली आहे. तर सगळं एकसारखं असं केल्याने आहेत ना चकली खूप छान होते आणि त्याच्यामध्ये स्पॉट वगैरे अजिबात दिसत नाही आणि व्यवस्थित म्हणजे एकसारख्या याच्यामध्ये होते. तर तुम्ही बघू शकता पिठाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे त्याच्यामध्ये हे टाकल्यानंतर. आता आपण पीठ मळण्यासाठी इथनं इथे गरम पाण्याचा वापर करणार आहे. तर त्यासाठी इथनं मी इथे पाणी एकदम गरम करून घ्यायचे, असे म्हणजे तळाला बुडबुडे येईपर्यंत इथनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे उकळण्याच्या आधीच. तर इथे इथनं एक वाटी गरम पाणी मी इथे टाकलेले आहेत आणि ते देखील चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण हे गरम आहेत, गरम याने चटके बसतात. तर हे पाणी इथनं शक्यतो गरमच म्हणजे गरमच पाण्याचा यूज करायचा, कारण आपण इथनं त्याची उकड वगैरे काय काढून नाही घेणार, कारण ह्याच्यामध्ये तांदूळ असल्याने इथनं गरम पाणी आपण इथे वापर वापर करत असतो. तर एकाच वेळी जादा पाणी टाकायचं नाही, थोडं थोडंच टाकायचं. तर आता इथे बघा दुसरी मी वाटी टाकून घेतलेली आहेत, ते देखील इथनं छान असं म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बऱ्यापैकी आपल्या आहेत ना पिठाला छान अशी बाइंडिंग होऊ राहिली पाणी टाकल्याने. तर चार वाटी पिठासाठी आहेत ना अडीच वाटी आहेत ना पाणी लागतं, अडीच किंवा म्हणजे सव्वा दोन वाटी लागतं. तर मला आहेत ना अडीच वाटी लागलं, त्यानंतर मी अर्धी वाटी पाणी इथे टाकले. आता छान असं आहेत ना, आता तुम्ही बघू शकता जर आपण हाताने जर प्रेस केलं ना म्हणजे त्याचा छान व्यवस्थित गोळा होईल. आणि हे पीठ आहेत ना आपल्याला खूप पातळ पण बनवायचं नाही आहेत, म्हणजे आपण जी चपातीची कणिक मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं ते घट्टसर असतं, ते घट्ट असलं ना तर त्याची आहेत ना काटेदार चकली तयार होते. त्यामुळे आहेत ना क कधी पण येत ना पीठ असं आपलं घट्टसर असतं. तर छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर येत ना व्यवस्थित असा येत ना एक त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे मस्त पिठाचा, आणि आठ ते दहा मिनिट येत ना आपल्याला तो झाकून ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान व्यवस्थित आहेत ना मी आता पिठाचा गोळा बनवून घेते. हे पीठ आहेत ना थोडं आहेत ना म्हणजे जेव्हा आपण मळतो ना तेव्हा थोडंसं हाताला लागतं, तर थोडं आहेत ना तेलाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून आहेत ना आपल्याला म्हणजे हात जास्त भरणार नाही आणि व्यवस्थित सगळं मिक्स होईल. तर इथे छान असं हाताने आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता आता आहे ना व्यवस्थित झालेलं आहे. तर आपल्या इथे पिठाचा गोळा देखील तयार झालेला आहे. आता आहेत ना काय करायचं, आठ ते दहा मिनिट आहेत ना छान असं आहेत ना ठेवून द्यायचं एका साईडला, म्हणजे तो व्यवस्थित छान भिजल्या जाईल असं. इथे आठ ते दहा मिनिट आपण असंच ठेवून घेऊ, त्यानंतर चकली बनवायला घेऊ. आता मी ना चकली बनवण्यासाठी ना हा पितळी सोऱ्या घेतलेला आहे, जेणेकरून जी काटेरी बाजू आहे चकलीची ती ना बाहेरच्या साईडने केली ना तर चकली छान होते आणि व्यवस्थित आपल्याला काटेदार चकली तयार होते. तर आता आहेत ना आपण हा सोऱ्या वापरण्यापूर्वी ना त्याला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून येत ना आपण जेव्हा पीठ टाकतो ना ते पूर्ण सोऱ्याला व्यव म्हणजे चिकटणार नाही, व्यवस्थित येत ना म्हणजे ते खाली निघालं जाईल, आपला सोऱ्या चांगला छान व्यवस्थित आहे. तर मी ते आतमधून देखील तेल लावलं आणि बाहेरून पण लावलेलं आहे. तर छान असं आहेत ना तेल ग्रीस करून घ्यायचं आणि ही काटेरी साईड हे बघा बाहेरच्या साईडनी ठेवलेली आहेत.
तर आता आहेत ना चकली तळण्यासाठी आहेत ना मी इथे तेल काढून घेणार आहेत. तर कढईमध्ये आहेत ना व्यवस्थित असं तेल काढ घेतल्याचं, जेणेकरून थोडं जादा तेल घ्यायचं म्हणजे चकल्या आहेत ना व्यवस्थित त्याच्यामध्ये बुडल्या जाईल. तर आता आहेत ना एकदा जे कणिक मिळव म मळून ठेवलेली होती ना ती छान व्यवस्थित आहेत ना मळून घ्यायची. त्यानंतर आहेत ना आपला जो सोऱ्या ह्या प्रकारे एक असा गोळा आहेत ना ब काढून घ्यायचा. त्यानंतर आहेत ना मस्त असा आहेत ना सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोऱ्यामध्ये आहेत ना असा व्यवस्थित आहेत ना दाबून भरायचा आहे. सोऱ्यामध्ये आहेत ना पीठ असं आहेत ना हे दाबून प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आहेत ना त्याच्यामध्ये हवा राहत नाही आणि व्यवस्थित एकसारख्या प्रमाणात अशी चकलीची म्हणजे चकली पडते आणि व्यवस्थित म्हणजे ते आहेत ना म्हणजे क्रॅक्स वगैरे अजिबात जात नाही. तर इथे सगळा सोरा मी व्यवस्थित भरून घेतला. त्यानंतर आहेत ना छान असं आहेत ना त्याला लॉक करून घ्यायचं आहे. शक्यतो आहेत ना तुम्ही असाच सोऱ्या यूज करा जेणेकरून हात पण नाही दुखत आणि व्यवस्थित आहेत ना हलवल्या पण जातो. तर हे बघा आता इथे आहेत ना तो सेट झालेला आहे आणि छान असं आहेत ना आता ज्या चकल्या आपण म्हणजे करणार आहोत तर त्यासाठी ना मोठी डिशचा अजिबात यूज नाही करायचं. मस्त अशा छोट्या छोट्या डिश राहतात आपल्या घरामध्ये, तर त्या घ्यायच्या आणि त्याच्यावर छान अशी चकली पाडून घ्यायची आहे. तर शक्यतो तुम्ही त्याच डिशचा वापर करा, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी जेव्हा टाकायची वेळ येते ना तेव्हा छान असं टाकलं जाते. आणि त्यानंतर जे भाव बाकीचं पीठ येत ना ते झाकून ठेवायचं, ते कडक होत नाही. तर इथे बघू शकता अशी एक छोटी डिश घेतली. आधी आहेत ना जे सेंटर आहेत ना मध्ये ते आहेत ना व्यवस्थित हे करून घ्यायचं, जेणेकरून जसं सेंटर असेल ना तर आपल्या चकलीचा आकार पण तसाच येतो. त्यासाठी आहेत ना जे मेन सेंटर आहेत ना ते आधी गोल करून घ्यायचं, जेणेकरून आपली चकलीसुद्धा गोल छान अशी येते. तर आधी मी ना जे सेंटर आधी सेटल करून घेतलं, त्यानंतर आहेत ना चकली व्यवस्थित पाडून घेतली. तर तुम्ही पण अशीच नक्की हे काय ट्राय करा. शक्यतो आहेत ना सोऱ्या व्यवस्थित वरच धरायचा, जेणेकरून आहेत ना चकलीसुद्धा आहेत ना वे म्हणजे अशी लांब तार पण येते आणि छान व्यवस्थित बनवलं पण जाते. आणि अशी हलक्या अशा हाताने आहेत ना जो शेवटचा तो टोक आहेत ना ते छान असं दाबून घ्यायचं, जेणेकरून आहेत ना चकली जेव्हा आपण तेलात सोडतो तर ते निघत जात नाही, सुटसुटीत पण होत नाही. तर इथे छान अशी आपली चकली तयार झालेली आहे, एकदम काटेदार आणि गोल गरगरीत झालेली आहे. तर याच प्रकारे आहेत ना मी दुसरी चकली देखील आहेत ना छान व्यवस्थित आहेत ना करून घेतलेली, तुम्ही बघू शकता. इथे जे मिडलचा पार्ट आहेत ना मध्यभागी तो छान आधी आहेत ना एकदा दाबून घ्यायचा, छान गोल करून घ्यायचा, जेणेकरून चकलीचा आकार पण छान येतो. तुम्ही बघू शकता किती छान वाटते. आणि शक्यतो येत ना चकल्या मोठ्या मोठ्या छान दिसतात, छोट्या छोट्या नका करू, कारण मोठी चकली मस्त वाटते आणि लवकर लवकर पण होतात आणि आकारसुद्धा इतका सुरेख येतो ना, खूप मस्त वाटतो. अशा प्रकारे आहेत ना मी सगळ्या चकल्या आहेत ना आता इथे बनवून घेणार आहेत. तर इथे आहेत ना ॲट अ टाईम मी चार ते पाच चकल्या करणार म्हणजे तळण्यासाठी घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकतात. तर इथे आहेत ना मी चार ते पाच म्हणजे एका टायमाला कढईमध्ये तळून घेणार आहेत.
तर इथे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत, आता करून घेतल्या, आता तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त अशा एकसारख्या आकाराच्या इथे आहेत ना चकल्या झालेल्या आहेत. आता आहेत ना तेल इथे गरम झाले का नाही चेक करू. तेल आहेत ना जास्त गरम करायचं नाही, जेणेकरून चकलीत ना जळाले जाते आणि व्यवस्थित छान आतमध्ये कुरकुरीत होत नाही आणि ते मध्ये नरमच राहते. त्यामुळे आहेत ना तेल जास्त गरम करायचं नाही, मिडियमच याच्यावर गरम करायचं, जेणेकरून आहे ना चकलीसुद्धा आहेत ना एकसारखे तळली जाते ना आतपर्यंत आहेत ना व्यवस्थित शिजल्या पण जाते आणि कुरकुरीत होते. तर इथे तुम्ही बघू शकता चकली टाकायला त्या डिशच्या साहाय्याने किती छान आणि व्यवस्थित टाकल्या जाते. त्यामुळे आहेत ना तुम्ही पण छोट्या डिशचाच यूज करा आणि छान व्यवस्थित होऊन जातात. तर इथे आहेत ना गॅसची फ्लेम मिडियमच राहून द्यायची, हाय करायची नाही, कारण जोपर्यंत आधी आहेत ना काय करायचं, जेव्हा आपण चकल्या टाकतो ना आधी त्यांना सेट होऊन द्यायचं आणि नंतर मग त्याला पलटायचं. म्हणजे कसं जर आपण आधीच पलटलं तर ते आहेत ना डिस्टर्ब होऊन जातात आणि सगळ्यात तुटून फुटून जातात. तर आधी सेट होऊन द्यायचं थोडंसं एक मिनिटासाठी आणि त्यानंतर आहेत ना छान असं आहेत ना पर त्याला पलटून घ्यायचं. आता इथे आहेत ना तुम्ही बघू शकता एका साईडने मी आता छान सेटल झाले, त्यानंतर आहेत ना आता व्यवस्थित आहेत ना ते पलटून घेते. तर तुम्ही बघू शकता आपली चकलीसुद्धा दिसायला एकदम सुरेख आणि काटेरी मस्त कुरकुरीत खुसखुशीत दिसते. आता तळल्यानंतर तुम्हाला कळेलच ते ना तेलातसुद्धा विरघळलेली नाही आहेत आणि ती जास्त तेलकट पण नाही आहेत. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. एक किलोच्या म्हणजे प्रमाणामध्ये ही पूर्ण चकलीची भाजणी तयार होते आणि चकल्यासुद्धा तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात बनवू शकतात आणि एक एका वेळेस तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर हे प्रमाण अचूक आहेत आणि शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात एवढी छान चकली तयार होईल ना तर तुम्हालासुद्धा विश्वास बसणार नाही. तर आपल्या इथे चकल्या तळून झालेल्या आहेत, तर तुम्हाला दिसतच असेल इतक्या म्हणजे कलर पण त्याचं इतकं छान आलेलं आहेत ना, खूप मस्त झालेले आहेत कुरकुरीत आणि तेलकटपणासुद्धा दिसत नाही तिला, छान व्यवस्थित झालेले आहे. अशा प्रकारे मी पहिली बॅच तळून घेतली, त्याच नंतर येत ना दुसरी बॅच देखील अशीच तयार करून घेतलेली आहेत. तर मी सगळं पूर्ण आता भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे, पूर्ण तुम्हाला आता तळण्याची रेसिपी नाही दाखवत. आता हे बघा दुसरी बॅच मी आहेत ना अशाच प्रकारे तळून घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मिडियमच राहून दिली, जेव्हा शेवटपर्यंत नंतर ती झाली तेव्हा तर मी फायनल हे केले. तर आपल्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहे आणि मी आहेत ना चार वाटीच्याच याच्यामध्ये केलेले आहे. अजून माझं पीठ अर्धा आर उरलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर फायनली आपली ही चकलीची भाजणी आणि चकली तयार झालेली आहेत.